उद्धव ठाकरेंचा विजय वडेट्टीवारांवर थेट प्रहार. विदर्भ महाराष्ट्राचा आणि महाराष्ट्र विदर्भाचा, जो तोडायचा प्रयत्न करेल तो महाराष्ट्राचा नाही. मित्रांनो, नागपूरमध्ये हिवाळी अधिवेशन सुरू आहे. संध्याकाळी थंडी गार वाऱ्याने जास्त जाणवते, पण सभागृहाबाहेर आणि माध्यमांच्या माईक समोर मात्र प्रचंड उकाडा आहे. कारण काँग्रेसचे ज्येष्ठ नेते विजय वडेट्टीवार यांनी पुन्हा एकदा वेगळा विदर्भ हा सत्तर वर्षाचा जुनाट भस्मासूर जागवला आहे आणि त्याला थेट शिवसेनेचे पक्षप्रमुख तथा माजी मुख्यमंत्री उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी जोरदार चपराक दिली आहे. काय आहे प्रकरण, चला जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी नील सोनार, तुम्ही पाहत आहात bolmh. उद्धव ठाकरे यांनी विधानसभेतल्या आपल्या जुन्या खुर्चीपासून दूर पण महाराष्ट्राच्या मनातल्या खुर्चीवर बसून विदर्भाच्या फुटीरच्या राजकारण्यांना सुनावलं आणि तेही इतक्या जोरात की आज नागपुरातली थंडीही घाम फोडणारी वाटली. काही दिवसांपूर्वीच वडेट्टीवार यांनी विदर्भात सभा घेऊन मोठं वक्तव्य केलं. विदर्भात ओबीसी सदोतीस टक्के, दलित सोळा टक्के, आदिवासी अठरा टक्के, अल्पसंख्याक बारा टक्के अशी प्रचंड बहुसंख्या आहे. पण एकोणीसशे साठ पासून आजपर्यंत या समाजांना सत्तेत फक्त तुरळक संधी मिळाल्या. मुंबई पुण्यात पैसा जातो, विदर्भ मात्र मागासलेपणातच राहिला. शेतकरी आत्महत्या, पाणी टंचाई, बेरोजगारी यांचं चक्र थांबत नाही. म्हणून वेगळा विदर्भ हाच एकमेव उपाय आहे. उद्धव ठाकरेंनी काय उत्तर दिलं? माध्यमांसमोर उद्धव ठाकरे संतापलेल्या पण शांत आवाजात म्हणाले, विजय वडेट्टीवार साहेब, तुम्ही आमचे मित्र आहात, पण हे वक्तव्य महाराष्ट्राच्या मुळावर घाव घालणार आहे. आज राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस विदर्भातले आहेत. गेल्या दहा वर्षात विदर्भातून दोन दोन मुख्यमंत्री झाले. समृद्धी महामार्ग विदर्भाला जोडतो. नागपूर मुंबई द्रुतगती रेल्वे, नागपूर मेट्रो, मिहान प्रकल्प सगळं विदर्भातच आहे. मग न्याय का नाही मिळाला असं म्हणतात? ज्यांना वेगळा विदर्भ हवा आहे त्यांनी प्रथम सांगा, तुम्ही आतापर्यंत अधिवेशनात विदर्भासाठी किती प्रश्न मांडले, किती आंदोलन केलीत, किती उपोषण केलीत आणि सरकारने आता जाहीर करावं तुम्ही महाराष्ट्र अखंड ठेवणार की तुकडे पाडणार? कारण जो महाराष्ट्र तोडायचा प्रयत्न करेल तो महाराष्ट्राचा नाही. उद्धव ठाकरे पुढे म्हणाले, विदर्भ हा महाराष्ट्राचा आणि महाराष्ट्र हा विदर्भाचा, दोघे एकमेकांशिवाय अपुरे आहेत. ही नातं रक्ताचं आहे, कागदाचं नाही. राज ठाकरे काय म्हणतात? मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी दोन हजार चौदा पासूनच हा विषय लावून धरला आहे. त्यांचं नेहमीच वाक्य आहे, विदर्भाला न्याय हवा असेल तर विशेष दर्जा द्या, विशेष पॅकेज द्या, विशेष निधी द्या, पण राज्य फोडू नका. छोटे राज्य झाले की मोठ्या राज्यांची ताकद संपते. छत्तीसगड, झारखंड, उत्तराखंड झाले.
काय एवढा विकास झाला? उलटा आता तेही केंद्राकडे हात पसरतात. महाराष्ट्र एक राहिला तरच बलवान राहील. परंतु जर खरंच विदर्भ वेगळा झाला तर काय होईल? चला जाणून घेऊया. सर्वप्रथम लोकसंख्या फक्त दोन पूर्णांक आठ कोटी, महाराष्ट्राचा बारा पूर्णांक पाच कोटींपैकी. मग राजधानी नागपूरला पूर्ण राजधानी करावी लागेल, हजारो कोटी खर्च. त्यानंतर उत्पन्न, मुंबईसारखं आर्थिक इंजिन नाही, बंदर नाही, मोठे उद्योग नाही. त्यानंतर पाणी, विदर्भातच पाणी आहे पण सिंचन तीस टक्केपेक्षा कमी. त्यानंतर रोजगार, मिहान वगळता मोठे प्रकल्प नाही. आणि त्यानंतर केंद्राची मदत पहिली दहा वर्षे मिळेल, नंतर त्यानंतर सर्वात मोठी गोष्ट महाराष्ट्राची एकजूट, मराठी अस्मिता, संयुक्त महाराष्ट्राची लढाई यांचं काय? उद्धव ठाकरे म्हणाले होते, एक नोव्हेंबर एकोणीसशे छप्पनला हजारो मराठी बांधवांनी बलिदान दिलं ते अखंड महाराष्ट्रासाठी. त्या बलिदानाला आज काही जणांचं राजकारण भारी पडतंय का? पण मित्रांनो, प्रश्न असा आहे की विदर्भाला खरंच न्याय मिळाला नाही का? हो, मागासलेपण आहे, शेतकरी आत्महत्या आहे आणि पाणी टंचाई आहे, पण त्याला उपाय वेगळं राज्य नव्हे तर विशेष पॅकेज, विशेष सिंचन योजना, विशेष औद्योगिक धोरण हवं. जसं तेलंगणाला हैदराबादमुळे ताकद मिळाली तसं विदर्भाला नागपूरला ताकद द्या, पण राज्य फोडू नका. उद्धव ठाकरेंचा संदेश, विदर्भ महाराष्ट्राचा मुकुट आहे, मुकुट वेगळा केला तर डोकं कुठे राहील? आज विदर्भ, उद्या मराठवाडा, परवा कोकण असं चालू राहिलं तर महाराष्ट्र नावाची गोष्ट राहणार का? मित्रांनो, हा आवाज फक्त उद्धव ठाकरेंचा नाही, हा प्रत्येक मराठी माणसाच्या मनातला आवाज आहे. विदर्भाला न्याय द्या, विकास द्या, सन्मान द्या, पण वेगळं करू नका. कारण जिथे विदर्भ आहे तिथेच महाराष्ट्र आहे आणि जिथे महाराष्ट्र आहे तिथेच विदर्भ आहे. बाकी तुमचं काय मत आहे पूर्ण प्रकरणावर? आज विजय वडेट्टीवार आणि उद्धव ठाकरे यांची लढत झाली, महाविकास आघाडीमध्ये असं का होत आहे? तुमचे मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओंसाठी सबस्क्राईब करा bolmh आपल्या युट्यूब चॅनलला. धन्यवाद.